नमस्कार मंडळी, मी Nitin More, live today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. धुरंधर पॉलिटिक्स हा एपिसोड चालू आहे. राजकीय गप्पा मारायला आपल्यासोबत आज या एपिसोडमध्ये आलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष, संजय गांधी निराधार समितीचे माजी सदस्य, जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य, युवकांचे आशास्थान म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते औरनाळगावचे माजी सरपंच राजेश पाटील आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्या भावाच्या ज्या पत्नी आहेत तेजस्विनी पाटील ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जात आहेत. राष्ट्रवादीच्या माध्यमातून ते लढत आहेत. राष्ट्रवादीचं निष्ठावंत कुटुंब म्हणून पाटील कुटुंब याकडे पाहिलं जातं. म्हणूनच आज धुल जिल्हा परिषद मतदारसंघावर या तालुक्याच्या राजकारणावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत राजेश पाटील. तर साहेब, आपलं पहिल्यांदा स्वागत करतो.
नमस्कार.
धुरंधर एपिसोड हा आपण चालू केलेला आहे. खरंच धुरंधरपणा हा जनतेत आहे आणि तीच जनता धुरंधर पॉलिटिक्स म्हणजे राजकीय राजकारणी राजकर्ता निवडत असते. त्या निमित्ताने आपण राजकीय गप्पा मारणार आहोत. थोडंसं आपण पाटील कुटुंबाचा इतिहास जाणून घेऊ, पार्श्वभूमी जाणून घेऊ, कशी समाजकारण राजकारणाला सुरुवात झाली. कारण तुमच्या वडिलांनी या पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलेलं आहे. त्या काळामध्ये ठळक अशी कामं झालेली आहेत जे की ती अजून समाजामध्ये बोलली जातात, आठवण काढली जाते.
माझे वडील स्वर्गीय सतीश पाटील हे 1967पासून 77पर्यंत पंचायत समितीचे सभापती म्हणून ते काम केलेले आहेत. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे समकालीन मंडलिक साहेब असू देत, त्याच्यानंतर BN Patil Mugalikar असू देत, बाबासाहेब कुपेकर असू देत, राजकुमार हत्तरगींचे वडील शंकरराव हत्तरगी असू देत, ही सगळी त्यांच्याबरोबर एकाच वेळी ह्या राजकारणामध्ये पदार्पण केली आणि त्यांनी एक विकासाचा ध्यास घेऊन ह्या संपूर्ण राजकारणामध्ये त्यांनी सहभागी झालं. आणि मुळातच त्यांचं पिंडच समाजसेवेचं, आमच्या पाटील कुटुंबाचं व्रतच आहे की समाजसेवा करणे, समाजाची नाळ बांधलेली आहे. आणि पाटील कुटुंबाचं एक पूर्वीपासूनच एक हे राहिलेलं आहे की समाजामधले जे वंचित घटक आहेत, समाजातली जी माणसं आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजेत आणि त्यांच्यासाठीच हे राजकारण करायचं, समाजकारण करायचं हे ब्रीद घेऊन पाटील कुटुंब ह्यामध्ये उतरलेलं होतं. आणि त्याच माध्यमातून माझे वडील त्यांची MAची डिग्री संपल्यानंतर या समाजकारणामध्ये आले, गावचे सरपंच झाले. त्याच्यानंतर पंचायत समितीचे सदस्य म्हणून त्यांची निवड अगदी वयाच्या 22व्या वर्षी झाली आणि ते त्याच वर्षी पहिल्यांदा सभापती म्हणून त्यांची निवड सगळ्या लोकांनी केली. एकदम कमी वयातील पहिले सभापती म्हणून तालुक्याचे आमच्या वडिलांचं नाव घेता येईल.
तालुक्यातले
त्यांनी वयाच्या 42व्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि ते सभापती पदावर असतानाच त्यांचं निधन झालं. त्यावेळी सभापती असतानाच त्यांचं निधन झालं.
सभापती असताना बर.
त्यावेळी स्वर्गीय रत्नापन्ना कुंभार हे राज्याचे मंत्री होते आणि अतिशय निकटचे संबंध, प्रेमाचे संबंध रत्नापन्ना कुंभारांच्या बरोबर आमच्या वडिलांचे होते. त्यामुळं त्यांना वेगवेगळ्या अनुषंगानं कामं करता आली, विकास कामं करता आली. त्यामध्ये प्रामुख्यानं काम सांगायचं म्हटलं तर शेंद्रीचं धरण हे प्रामुख्यानं 1972मध्ये ज्यावेळी दुष्काळी परिस्थिती होती त्यामध्ये त्यांनी हा धरणाचा पाया रचला आणि त्यामुळं ह्या तीन गावामध्ये विशेष करून शेंद्री, औरनाळ आणि gadhinglaj बड्याचवाडीचे रानवस्ती या ठिकाणी असं 10 लहान लहान कॅनॉलच्या माध्यमातून सायपन पद्धतीनं पाणी आणण्याचा त्यावेळचा अभिनव प्रयोग त्यावेळी आमच्या वडिलांनी केला आणि तो अतिशय आज तागायत सक्सेसपणे चालू आहे.
पण
तुम्हाला शेतीला पण त्याचे पाण्यासाठी उपयोग होतोय आणि सायपन पद्धतीनं कुठलंही मोटर लागत नाही, काय लागत नाही, अतिशय विनाखर्च ते पाणी ते शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे.
तो शेतीला पण पाणी जातं साहेब, विना खर्च, दूरदृष्टी ठेवून केलेला प्रयोग यशस्वी.
दूरदृष्टी ठेवून त्यांनी केलेलं काम आहे आणि त्याचा आज देखील उपयोग या शेतकऱ्यांना होतोय. आणि त्यामुळं आमच्या म्हणजे ज्यावेळी हिरण्यकेशीच्या पात्रामध्ये पाणी नसायचं, म्हणजे किमान 1990पासून 2000पर्यंत जोपर्यंत बाबांनी चित्री केलं नाही तोपर्यंत ह्या हिरण्यकेशीचं पात कोरडं राहायचं. त्यावेळी पण ह्या 3-4 गावामध्ये पाण्याचा उत्साह असायचा, पाणी शेतकऱ्यांना मिळायचं. त्याचं कारण शेंद्रीचं धरण.
म्हणजे चित्रीच्या आधी तुमचं झालेला प्रोजेक्ट
चित्रीच्या आधी हा शेंद्रीचा धरण प्रोजेक्ट झाला आणि त्याचबरोबर नरेवाडीचा MI tank, ही दोन्ही तालुक्यातले पहिले MI tank त्यावेळी आमच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये झाले. आणि त्यांच्यासोबत बाबासाहेब कुपेकर हे जिल्हा परिषदेचे कृषी विभागाचे सभापती होते.
सभापती
ह्या दोघांची जोडगोळीनं त्यावेळी ह्या म्हणजे का आपल्या तालुक्याच्या विकासासाठी त्यावेळी घेतलेला पहिला निर्णय होता, ड्रीम प्रोजेक्ट होता.
त्यांचा ते ड्रीम प्रोजेक्ट होते आणि त्यांच्या अजून सुद्धा ते चालू आहेत.
अजून सुद्धा ते चालू आहे, समाधान आहे.
समाधान आहे केलेल्या कामात.
आणि आज सुद्धा आम्हाला त्या धरणाकडे बघितल्यानंतर आमच्या वडिलांची आठवण येते, बाबासाहेबांची आठवण येते.
तुमची आणि अभिजित दादांची कधी सुरुवात झाली?
1990मध्ये माझं कॉलेज जीवन 12वीला असतानाच मला युवक काँग्रेसच्या माध्यमातून पहिल्यांदा शिवाजीराव देशमुख ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि युवक काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मला संजय निराधार गांधीवर पहिल्यांदा काम करण्याची संधी मिळाली.
बर.
आणि मी 12वीला असताना शाळेमध्ये असताना मला संजय गांधी निराधार समितीवर काम करत असताना त्यावेळी आया बहिणींचं जे काय निराधार आहेत त्यांचं काम करत असताना मला आनंद वाटायचा, ते उत्साह वाटायचा. आणि आज देखील मला ते कामं जी केलेली आहेत मी पूर्वी त्या बायकांचं, त्या आजींचं किंवा त्या वृद्ध महिलांचं आशीर्वाद मला मिळालेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये आज सुद्धा टिकून आहे आणि मी सातत्यानं ते काम करण्याचा प्रयत्न करत असतो.
12वीला असताना सदस्य,
12वीला असताना मला संजय निराधार गांधीचं सदस्यपदावर खूप लहान वयात मला ती जबाबदारी मिळाली.
खूप लहान वयात जबाबदारी. निवडणूक कधी लढला? पहिली कुठली निवडणूक लढला?
मी 1992 साली पहिल्यांदा ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली.
बर. 90ला सदस्य झाला आणि
हां, 92 साली मी पहिल्यांदा ग्रामपंचायतीची निवडणूक लढवलो आणि त्यामध्ये यशस्वी झालो.
निवडणूक लढवली.
मी सलग 2000पर्यंत ग्रामपंचायतीचा सदस्य होतो, कारण मला आरक्षणामुळे सरपंचची संधी मिळाली नाही. पण 2000 साली मला सरपंच होण्याची संधी मिळाली आणि सरपंच झाल्यानंतर योगायोगानं मला बाबांचा आशीर्वाद मिळाला. बाबा त्यावेळी सहकार मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून मी विकास कामं तरी गावामध्ये खूप केली, पण गाव एक मॉडेल म्हणून तयार करण्यासाठी बाबांनी मला आवाहन केलं होतं. आणि त्याचवेळी RR आबा आपले ग्रामीण विकास मंत्री होते, त्यांच्या डोक्यात एक संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानची ही संकल्पना त्यांनी घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी अतिशय एक उत्तम काम करण्याचा प्रयत्न केला.
अभियान राज्यात राबवलं.
त्याच माध्यमातून आम्ही स्वच्छता अभियानमध्ये पहिल्यांदा भाग घेतला आणि औरनाळ गाव आणि कानडेवाडी हे गाव ह्या दोन गावामध्ये स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेचं निरीक्षण करायला मला सांगायला अतिशय अभिमानानं सांगतो मी, त्यावेळी प्रोबेशनरी BDO म्हणून चंदगडला आपले आज जे मोदी साहेबांच्या PSOमध्ये श्रीकर परदेशी म्हणून जे IAS अधिकारी आहेत त्यांनी आमच्या दोन्ही गावाचं परीक्षण केलं आणि दोन्ही गावाच्या परीक्षणामध्ये बाबासाहेब कुपेकर सहकार मंत्री असताना देखील त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे परीक्षण केलं आणि त्यावेळी माझ्या गावाला पहिला नंबर आणि 2 नंबरचं गाव कानडेवाडी म्हणून निश्चित झालं. आणि मला बाबांनी मला बोलवून त्यावेळी शबासकीची थाप दिली आणि मला खऱ्या अर्थानं कृतज्ञ झाल्यासारखं वाटलं की मला आज गावाने सरपंच केलं आणि मी हे काम करू शकलो, मला त्याच्याबद्दल अभिमान वाटतो. मला युवक काळापासूनच माझं विजन होतं. त्यावेळी मग वेगवेगळ्या क्रीडा माध्यमातून काम करत असताना मग वेगवेगळ्या यूथ हॉस्टेलिंगचं मी काम केलं. त्यावेळी पहिल्यांदा जयंत पाटील साहेब फक्त 6 महिने झाले होते आमदार होऊन, त्यांना पहिल्यांदा गडहिंग्लजमध्ये आणायचं आणि यूथ हॉस्टेलिंग उभा करायचं, इंटरनॅशनल यूथ हॉस्टेलिंग उभा करायचं, हे काम मी जयंत पाटील साहेबांच्या हस्ते मी त्यावेळी चालू केलं. जयंत पाटील साहेब उद्या एवढे मोठे नेते होणार आहेत मला याची माहिती देखील नव्हती.
आता भेटता का?
आत्ता भेटतो. जयंत पाटील साहेब खूप अगदी प्रेमानं आम्हाला बोलवतात, वहिनी साहेब प्रेमानं बोलवतात आणि आमच्या कुटुंबावर त्यांचा औरनाळकर पाटील कुटुंबावर प्रेम देखील आहे. त्याचबरोबर मुश्रीफ साहेब देखील मला अगदी ते सभापती होते तेव्हापासून मुश्रीफ साहेब ओळखतात आणि मुश्रीफ साहेबांची कामाची पद्धत हे एक आमच्यासाठी आदर्शवत होतं.
बरोबर.
मुश्रीफ साहेब पूर्वीपासूनच कामाची त्यांची पद्धत असू देत, त्या काळात खूप भारावलेला, आज देखील त्या काळात ते आम्ही मुश्रीफ साहेबांना बघितलेलं, आज देखील तंतोतंत मुश्रीफ साहेब सेम टू सेम आहेत.
किती किती वय झालं तरी काही फरक पडत नाही.
किती वय झालं तरी त्यांचं आज बाणा तोच आहे आणि अतिशय उत्कृष्ट त्यांनी काम मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून kolhapur जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये झालेलं आहे. एक आदर्श त्यांनी मंत्री म्हणून राज्याला वेगवेगळ्या योजना दिलेत, बांधकाम कामगारांच्या असू देत, संजय निराधारचे असू देत किंवा श्रावणबाळ म्हणून आम्ही त्यांना संबोधतोय. त्याचं कारणच हे आहे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम महाराष्ट्र राज्यामध्ये करून दाखवलेलं आहे. म्हणून आज अजित पवारांच्या नंतर 2 नंबरचं खातं मुश्रीफ साहेबांना मिळते आणि ते आज राज्याचे 2 नंबरचे नेते राष्ट्रवादीचे म्हणून गणले जातात.
निवडणुकीला सामोरं जात आहे, ही सगळी शिदुरी तुमच्या पाठीशी आहे. काय अजेंडा असेल? शिदुरी आहे पाठीशी, कामाचा अनुभव आहे, कामं केलाय, भविष्याचं काय? ताईंना तुम्ही निवडणुकीला उभा केलाय.
आज या मतदारसंघ OBC झाल्यामुळे माझे भावाची जी सौभाग्यवती आहे ती OBC असल्यामुळं तिला ह्या मतदारसंघातून उभं राहण्याची संधी मिळालेली आहे. अतिशय ती कर्तबगार आहे, अतिशय तिचं शिक्षण चांगलं झालं आहे आणि उद्या सभागृहामध्ये गेल्यानंतर आमच्या वडिलांचं जे स्वप्न आहे, अधुरं राहिलेलं स्वप्न आहे, ते काम ते निश्चित पूर्ण करेल असं मला खात्री आहे. भविष्यामध्ये आमचा अजेंडा आहे किमान पहिल्या 2 महिन्यात 5 कोटीचे विकास कामं या मतदारसंघामध्ये आणायची आणि ही विकास कामं आपलं पहिल्या 2 महिन्यात मुश्रीफ साहेबांच्या हस्ते नारळ वाढवून ह्या मतदारसंघाचा विकास करायचा आणि फार श्री गणेशा करायचा, फार हां 5 कोटीचा श्री गणेशा करायचा आहे.
श्री गणेश 5 कोटीने श्री गणेश
खूप मनापासून आम्हाला वाटतंय की हा मतदारसंघ एक मॉडेल व्हायला पाहिजे, कारण आमचं गाव आम्ही मॉडेल म्हणून पुढं आणलं आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगतो की महाराष्ट्र सूक्ष्म क्षेत्र सुधार प्रकल्प अंतर्गत आमच्या गावामध्ये आम्ही अनेक ग्रीन हाऊस म्हणजे हरितगृह उभं केली, शेडनेट उभं केले, पॉली हाऊस उभं केले. त्याचबरोबर त्यांना लागणारं जे सामुग्री आहे ते आम्ही त्या माध्यमातून वर्ल्ड बँकेचं त्याला सबसिडी होती.
तुमचा पुढाकार होता,
हो, माझा पुढाकार होता आणि माझ्याबरोबरचे गावातले अनेक म्हणजे जे शिक्षण घेतलेले, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेले मुलांनी सुद्धा पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये त्यांनी शेतीकडं एक चांगल्या दृष्टीनं बघितलं म्हणून आज kolhapur जिल्ह्यात औरनाळ गाव हे हरितगृहाचं गाव म्हणून ओळखलं जातंय.
हरित क्रांती केली,
हरित क्रांती झाली गावामध्ये. एक वडिलांनी आमच्या त्या शेंद्रीच्या रूपानं, धरणाच्या रूपानं एकदा पाणी आणलं, त्यावेळी एकदा हरित क्रांती आणि दुसरं रिव्होल्युशन झालं ते ग्रीन हाऊसच्या माध्यमातून.
पाणी आणलं. ज्या वडिलांनी एक काम केलं शेतकऱ्यांच्या बाबतीत, तुम्ही एक काम केलं, आर्थिक सोर्स सुधारण्याचा प्रयत्न.
आणि आम्ही एक दुसरं काम केलं की आर्थिक सोर्स निर्माण होण्यासाठी कधीच विसरू शकणार नाही.
वडिलांचं तर काम कधीच विसरू शकणार नाही, कारण का चित्रीचं पाणी येईल का नाही त्यावेळी कुणाला माहीत नव्हतं आणि बाजू कुठे सोर्स होता की नाही कुणाला माहीत नव्हतं, पण डोकं डोकं लावून शेंद्री तलावाचं पाणी आणलं ते न विसरणार आहे.
कुणाला माहीत नव्हतं. नाही नाही नाही, अजिबात त्या संदर्भातलं पाणी आणलं त्यांनी, त्यावेळी पाणी आणलं, न विसरणारा अगदी नाही.
तुम्ही ना जनता कोण न विसरणार. तर आपण आता पाहिलं तर हे सगळं विकास कामाचं झालं. वैयक्तिक कामाच्या बाबतीत किंवा सहकार संस्था आहे तुमच्याकडे, सहकारामध्ये चेअरमन राहिलेला आहे तुम्ही, अनेक संस्था तुमच्याकडे आहेत, तुमची ट्रस्ट आहे साहेबांच्या नावावर, त्या ट्रस्टच्या माध्यमातून तुमची काही कामं चालतात.
आमच्या वडिलांनी स्थापन केलेली एक दूध संस्था आहे, त्या संस्थेचं नावच सतीश सहकारी दूध संस्था म्हणून लोकांनी लोक आग्रहास्तव त्याला नाव सतीश पाटील दूध संस्था असं त्याचं नामकरण केलेलं आहे.
ओळख
त्याच्यानंतर मी एक दूध संस्था काढलेली आहे सद्गुरू, ज्या बाळूमामांचं आमच्या गावावर आशीर्वाद अनेक वर्षापासून आहे, या विभागावर आशीर्वाद आहे.
बर
त्या बाळूमामांच्या नावानं सद्गुरू दूध संस्था मी स्थापन केली, सद्गुरू फाउंडेशन स्थापन केलं. त्या माध्यमातून कैलासवासी सतीश पाटील क्रीडा संस्कृती मंडळ याच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी 3 दिवसाचे व्याख्यानमालेचा कार्यक्रम घेतो. त्या व्याख्यानमालेमध्ये शेतकऱ्यांना, महिलांना, युवकांना प्रबोधन व्हावं अशा पद्धतीचे चांगले चांगले वक्ते आणून त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रबोधनाचं काम करतोय. त्याचबरोबर या प्रबोधनाच्या कामामध्ये मोठमोठे जे काही वक्ते आले त्याच्यामध्ये मागच्याच वर्षी आमच्याकडे इंदुरीकर महाराजांचा कार्यक्रम झाला. तर त्याच्या पाठी इंदुरीकर महाराज आले, त्याचं प्रवचन त्यांचं गावामध्ये त्यांचं प्रवचन ठेवलं होतं आणि आपल्या औरणाच्या माळावर संख्या जास्ती असल्यामुळं 25,000 लोकांची उपस्थिती होती आलेले.
इंदुरकर महाराज आले का प्रवचन ठेवलेलं गावामध्ये की Gadhinglaj आलेले?
त्या 25,000 लोकांची उपस्थिती होती आणि त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थच ते आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेतो.
25,000 जमलेले. दरवर्षी असतो का?
दरवर्षी कार्यक्रम असतो.
किती खर्च करताय मग?
दरवर्षी किमान वेगवेगळ्या आमच्या फाउंडेशनच्या मार्फत आम्ही एक 3-4 लाख रुपये तरी ह्या प्रबोधनाच्या कार्यक्रम समाजहितासाठी प्रबोधनाच्या कार्यक्रमासाठी आम्ही खर्च करतो.
ते समाजहिताचे, प्रवचनाचे.
त्याचबरोबर क्रीडा विश्वामधलं भारतरत्न सचिन तेंडुलकर यांची देखील माझ्या गावाला भेट झालेली आहे.
हां, ते कसं बरं?
तर मी 1995मध्ये ज्युपिटर स्पोर्ट्स क्लब म्हणून गडहिंग्लजमध्ये एक स्पोर्ट्स क्लब चालवत होतो आणि दरवर्षी राजीव गांधी, भारतरत्न राजीव गांधींच्या नावानं क्रिकेटच्या स्पर्धा ठेवत होतो आणि दरवर्षी ते अतिशय ह्या खरं म्हणजे फुटबॉलच्या पंढरीमध्ये क्रिकेटचं म्हणजे थोडंसं वेगळं होतं ते, पण क्रिकेटचं हे वेड निर्माण व्हावं, क्रिकेट पसरावं म्हणून मी त्यावेळी एक निर्णय घेतला की आता ह्या क्रिकेटच्या देवालाच इथं आणायचं आणि त्या कार्यक्रमाला मी सचिन तेंडुलकरला आणलं.
क्रिकेटचा डॉन आलेला. बर.
त्यांनी देखील हसतमुखानं माझा कार्यक्रम स्वीकारला. त्याच्यानंतर ते माझ्या गावाला आले, माझ्या गावाचं देवाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर पहिल्यांदा त्यांची सेंचुरी झाली.
किती साली?
पहिली सेंचुरी झाली 1995ला. ते उपकप्तान होते, 95ला आलेले.
95 आलेले.
त्याचे
मग त्यांच्यापर्यंत कसं गेला तुम्ही?
माझे एक मित्र होते पांडू यादव म्हणून, त्यांचे आणि सुरेश वाडकरांचे अतिशय जवळचे घनिष्ठ संबंध होते आणि त्यामुळं माझं आणि सुरेश वाडकर साहेबांचे संबंध अनेक वर्षापासूनचे होते.
हां.
सुरेश वाडकर साहेबांना मी विनंती केली की मला सचिन तेंडुलकरला आणायचं आहे आणि तुम्ही मला मदत करायला पाहिजे.
बर. हां.
ते म्हणाले काय हरकत नाही, तुझं काम चांगलं आहे, मी नक्की सचिनला घेऊन येईन. आणि त्यांनी सचिन तेंडुलकरला इथंपर्यंत आणले आणि त्याच्यानंतर आमचं दोघांचा जिव्हाळाही निर्माण झाला आणि त्या माध्यमातून मग आम्ही वेगवेगळे कामं भेटायचं त्यांना, कधी कधीतरी मला भेटायचं देखील.
भेटायचं का मग त्यांना? भेटायचं.
त्याच्यानंतर जयंत पाटील साहेब आमच्याकडे आले आणि राज्यामध्ये मंत्री म्हणून उदयास आले.
तुमच्याकडे आले आणि सेंचुरी झाली पुढे. बर.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य असताना रोहित पवार माझ्याकडे आले कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्याच आणि ते आमदार झाले, राज्याचे प्रमुख युवा नेते म्हणून समोर आले.
हा बर.
त्यामुळं मला माझ्या गावातल्या दैवतावर एक माझा विश्वास आहे. इथं जो येऊन जाईल तो निश्चितच पुढं महाराष्ट्राच्या राजकारणात झळकेल.
हा, कधी कधी कार्यक्रम असतो हा नेमका?
11 मे पासून 13 मेच्या पर्यंत हा आमचा कार्यक्रम.
अजून 2-3 महिने आहेत.
अजून 2-3 महिने आहेत.
2-3 महिने ताई सदस्य झाले की त्यांना तिथं नाही अध्यक्ष होतील.
त्या ते निश्चितच अध्यक्ष नाही, ते मुश्रीफ साहेबांचा अधिकार आहे, तो आमचा अधिकार नाही.
नाही नाही, आल्यानंतर चांगली पदं मिळतात, ताईंना तिथं न्या, अध्यक्ष होतील.
निश्चितच अशा पद्धतीचं आपला शुभेच्छा आहेत. निश्चित काहीतरी याच्यातनं हे निघेल, हा पॉझिटिव्ह होईल.
पॉझिटिव्ह काही नसेल ना समित्यावर अध्यक्ष तरी होतील,
हा, मुश्रीफ साहेब शेवटी निर्णय मुश्रीफ साहेबांचा निर्णय आहे, तो अधिकार मुश्रीफ साहेबांचा आहे.
समित्यावर तरी जातील. आता काय अजेंडा, ते सोडून अजेंडा पुढे.
आता आम्हाला असं वाटतंय की या जिल्हा परिषद मतदारसंघात जी 12 गावं आहेत, या 12 गावामध्ये अशाच पद्धतीचा विकास झाला पाहिजे.
बरोबर
या 12 गावामधले जे वंचित घटक आहेत, जी युवक मुलं आहेत, त्याचबरोबर या गावामधल्या जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सुद्धा औरनाळच्या शेतकऱ्यांना जसं एक शेती करण्याचं ज्ञान मिळालेलं आहे आणि शेती करण्यामध्ये औरनाळ गाव हे gadhinglaj तालुक्यात अग्रेसर गाव म्हणून ओळखलं जात आहे. अशाच पद्धतीने हे 12 गावं देखील जिल्ह्यामध्ये अग्रेसर गाव शेतीमध्ये आहेत अशी ओळखली जावी, अशी आमची प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे.
बरोबर.
आणि त्या दृष्टिकोनातून आमच्याकडे एक पूर्ण अजेंडा आमच्याकडे तयार आहे आणि त्या अजेंडाच्या माध्यमातून आम्ही ही गावं त्या पद्धतीने निश्चित करू असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
साहेबांच्यावर आता काही चर्चा झाली का? विकास कामाबद्दल काय प्लॅनिंग झाले का? सुरुवातीचे 5 कोटी देतो बोलताय अगदी महिना 2 महिन्यामध्ये, तर भविष्याच्या दृष्टिकोनातून उरलेल्या 5 वर्षाचं काय?
मुश्रीफ साहेबांची तरी ख्याती तुम्हाला माहीत आहे. मुश्रीफ साहेब राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेली 25 वर्ष आहेत आणि मुश्रीफ साहेबांचे असे मुंबईमध्ये संबंध आहेत किंवा मंत्रिमंडळामध्ये असं त्यांचं वजन आहे की ते निश्चित ते ज्याला स्पर्श करतील, ज्या योजनेला स्पर्श करतील त्याचं सोनं करण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी केलं आहे. त्यामुळं निश्चित आज आम्ही त्या घड्याळच्या चिन्हावर आम्ही लढतोय. त्यामुळं मुश्रीफ साहेबांना आम्ही आमच्या भावाची मिसेस जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्यांना खूप त्याचा आनंद होईल आणि ते निश्चितच या विभागाला न्याय देण्यासाठी आणि आपला राष्ट्रवादीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करण्यासाठी निश्चितच ते आम्हाला या गोष्टीमध्ये मदत करतील आणि आम्ही देखील त्यांच्याबरोबर निष्ठेनं राहू. अनेक वर्ष आम्ही पक्षाबरोबर निष्ठेनं आहे, आज देखील निष्ठेनं राहू असे आम्हाला पूर्ण मुश्रीफ साहेबांच्याबद्दल आदर आहे, राजेश पाटील साहेबांच्याबद्दल आहे आणि आमच्या धडाडीच्या नेत्या रणरागिणी नंदाताई बाभुळकर यांचं देखील आम्ही कधी ऋण विसरू शकणार नाही, कारण आमचं 3 पिढ्यांपासून कुपेकरांच्या परिवाराबरोबरचे आमचे संबंध आहेत.
बरोबर
त्याचबरोबर नंदाताईंच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही अग्रसरपणे भाग घेतलं. त्याचं कारण फक्त हे होतं की आमचं कुटुंबाचं, कुपेकर कुटुंबाशी असलेलं आमचं 3 पिढ्यांचं नातं.
बरोबर.
माझे आजोबा रुद्रगोंडा पाटील पहिल्यांदा ज्यावेळी बापाजी कुपेकर म्हणजे नंदाताईंचे आजोबा पहिल्यांदा 52 साली विधानसभेच्या निवडणुकीला लढले, त्यावेळी त्यांनी सूचक म्हणून कुपेकर साहेबांच्या वडिलांचे सूचक म्हणून त्यांनी त्यावेळी काम केलं. म्हणजे इतकं त्यांच्याबरोबरचे आमचे संबंध होते आणि तोच धागा पकडून आम्ही निष्ठेनं आज त्यांच्याबरोबर राहिलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून त्यांच्याबरोबर राहिलो. निष्ठा आम्ही कधी सोडली नाही. निष्ठा सोडणं हे आमचं पाटील कुटुंबाचं कधीच ध्येय राहिलेलं नाही किंवा आम्ही पाटील कुटुंब कधी निष्ठेला डाग लागू देत नाही. आम्ही राहिलो, कुपेकरांच्या बरोबर राहिलो. ताईसाहेब ज्यावेळी लढल्या नाहीत त्यावेळी पक्षानं आदेश दिला की राजेश पाटील साहेबांचं आपण आपल्याला काम करावं लागेल. त्यावेळी निश्चितपणे आम्ही राजेश पाटील साहेबांचं काम केलं आणि त्यांना आमदार करण्यामध्ये आम्ही आमचा खारीचा वाटा त्यावेळी दिला. पाटील साहेबांनी सुद्धा सुंदररित्या काम केलेलं आहे आणि त्यांनी विकासाच्यासाठी अनेक कोटींचा, शेकडो कोटींचा निधी अजितदादांच्या माध्यमातून त्यांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी आणलेला आहे.
मतदारसंघ
त्याबद्दल आम्हाला अतिशय निष्ठेवरून आता
निष्ठेवरून आठवलं आपल्याला की नुकताच काही दिवसापूर्वी तुमच्याच पक्षातले चंदगड विधानसभा मतदारसंघाचे तालुका अध्यक्ष गेले, त्यांच्या जाण्याने काय फरक पडला तुम्हाला?
तुम्हाला सांगतो, ही माणसं उभारली पक्ष संघटनेच्या नावावरच उभारली.
बर
ह्यांना काय स्वतःचं मेरिट असं त्यावेळी नव्हतं.
बर.
2001 साली पंचायत समितीची पहिली निवडणूक लढवली, त्यावेळी बाबासाहेब कुपेकरांनी ह्यांना बोलवून पंचायत समितीचं तिकीट दिलं. हे पहिल्यांदा पंचायत समितीचे सदस्य झाले, त्याच्यानंतर उपसभापती झाले, दुसऱ्या टर्ममध्ये हे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, तिसऱ्या टर्ममध्ये परत यांनी आम्हाला नवीन माणसाला संधी देण्याच्या ऐवजी ह्यांचीच काही माणसं कुटुंबातली भाजपमध्ये उडी मारली आणि हे आतनं भाजपला मदत केली. आम्ही ह्यावेळी म्हणतोय तुम्ही असंही तसंही मदत करणार होता, आता गेला बरं झालं, चांगलं झालं. आमचं म्हणणं आहे आतून करण्यापेक्षा बाहेरून करण्यापेक्षा निदान एकदा तुमचा सुखी संसार दोघं मिळून करा, आमचं काय त्याच्याबद्दल मत नाही. गेलं ते चांगलं झालं. आणि असं आहे, राजेश पाटील साहेबांनी परवा आपल्या भाषणात एक अतिशय सुंदर वाक्य बोललं. मला ते वाक्य आठवलं की मला खूप त्याचं कौतुक वाटतंय. असं झालंय आत्ताच्या राजकारणामध्ये, जाणाऱ्यांनाही लाज राहिली नाही आणि घेणाऱ्यांनाही लाज राहिली नाही, अशा पद्धतीचं राजकारण आता झालेलं आहे. त्यामुळं हे सगळं राजकारणातले हे स्वतःच्या स्वार्थासाठी पोळी भाजून घेणारी ही मंडळी आहेत, निष्ठा वगैरे हे गुंडाळून ठेवणारी मंडळी आहेत.
निष्ठा वगैरे सगळं झूट झूट झाले सगळं.
हे सगळं अतिशय वाईट झालेलं आहे आणि हे वेगळ्या प्रकारची एक संस्कृती वाढते.
समाज ह्या गोष्टीवर किंवा झालेल्या या सगळ्या घडामोडीवर विचार करतो?
निश्चित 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 समाज ह्या बाबतीत अतिशय जागरूक आहे.
विचार
समाज बोलत नाही पण समाजाला हे सगळं जाणून आहे, समाज जाणून आहे.
जाणू नाही,
समाजाला असल्या गोष्टी पटत नाही, समाजाला ते आवडत नाही, समाज त्याकडं डोळसपणे बघत असतोय.
नाही आवडत. आता आपण थोडंसं काय करू माहिती आहे का, कुटुंबावर जाऊ. कुटुंबावर, पाटील कुटुंब आणि तेली कुटुंब.
दोन्हीतला फरक काय वाटतो तुम्हाला? एक तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, जे पाटील घराण्याकडे किंवा तेली घराण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन.
आता मी कुठल्या कुटुंबावर वैयक्तिक मी टीका करणार नाही किंवा त्यांना वाईट म्हणणार नाही.
नाही, टीका नाही करायची आपल्याला, पण फरक सांग.
नाही नाही, मी माझं एक मत सांगतो, मला त्यांच्या कुटुंबाविषयी म्हणायचं नाही, पण काही कुटुंब ही पूर्वीपासून राजकारणात आम्ही बघितलेले आहे की ते आपल्या रेंडियर असतात. रेंडियर म्हणजे आपले जंगलातले काही प्राणी असतात, जिकडं हिरवळ वाढल तिकडं ते जात असतात.
बर.
इकडचं सुकं पडलं की दुसरीकडं जे हिरवळीचं कुरण आहे तिकडं ते जातात.
हां हां हां
दुसरीकडं आणि परत सुकं पडलं तर तिसरीकडं कुठे हिरवळीचं कुरण आहे बघून तिकडं जातात.
हां.
अशी काही लोकांची ती पद्धत असते. म्हणजे त्या प्राण्याप्रमाणे ते देखील कुठं हिरवळ आहे तिकडं जात असतात. आता ते त्यांचा नैसर्गिक भाग आहे, त्यामुळं मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. खरं
तुम्हाला कधी असं ऑफर आलेली का पक्ष सोडा वगैरे?
मला अगदी मी परवाच विद्यमान आमदारांनी आम्हाला ऑफर दिली की तुम्ही आमच्याकडून लढा जिल्हा परिषदेला.
होय ना?
हो, आम्ही त्यांना म्हटलं, साहेब आम्ही एका पक्षात आहे, आम्ही काही निष्ठावंत आहे आणि सगळ्या नेत्यांची, पुढाऱ्यांची, पक्षाची आमच्यासारखी काही निष्ठावंत आहेत म्हणून दुकानं चालतात. आमच्यासारखी सगळीच जर करायला लागले तर ही दुकानं बंद पडतील.
हिरवळ दिसकडे
हिरवळ तिकडे दिसेल तिकडे लोक जर जायला लागले तर काही मंडळीसुद्धा राहणार नाहीत.
जायचं नाही. बरोबर.
त्यामुळं माझं असं मत आहे की निष्ठेला महत्त्व आहे आणि आम्ही तरी निष्ठेला महत्त्व देऊन साहेब राहणार आहे म्हटलं.
आणि स्वभावामध्ये पण फरक असतो, कुणाचा मृदुल स्वभाव असतो, कुणाचा वेगळ्या पद्धतीने स्वभाव असतो.
काही लोकांचं स्वभावामध्ये तर निश्चितच फरक आहे. हे आमच्या नेत्यांच्या ज्या समवेत वाढलो आम्ही, आम्हाला त्या नेत्यांच्यामध्ये एक आमच्या अंतर्गत प्रेमाची नाती तयार झालेली आहेत. त्यामुळं ह्या लोकांना सोडून, ह्या आमच्या नेत्यांना सोडून मग त्याच्यामध्ये कुपेकर साहेब असू देत, आई साहेब असू देत, राजेश पाटील साहेब असू देत, आता नंदाताई साहेब असू देत, मुश्रीफ साहेबसुद्धा नम्र आहेत. पण आत्ताचे जे जिल्हा परिषदेला उभारलेले उमेदवार आहेत त्यांच्या स्वभावाबद्दल मी सांगण्याची गरज नाही. मतदारसंघात सगळी लोक ओळखतात त्यांना, त्यांचा फटकळ स्वभाव, त्यांचं बोलण्याची पद्धत, त्यांची वागण्याची पद्धत. मला त्यांच्या व्यक्तिगत ह्याच्यावर बोलायचं नाही, पण मतदारसंघातनंच ही अशी प्रतिक्रिया यायला लागली.
काय म्हणतात नेमकं काय?
नेमकं एक स्वभावाचा काही लोकांचा दोष असतोय, तापट स्वभावाचे आहेत, तोंडावर बोलतात, काहींना अतिशय वेगळी वागणूक देतात. हे त्यांचं व्यक्तिगत त्यांचा स्वभावाचा दोष गुण आहे. मला त्यांच्या व्यक्तिगत दोषावर बोलायचं नाही.
हे राजकारणात लोक काउंटिंग करतात,
लोक काउंट करतात, ते बघतात, निश्चितपणे बघतात आणि त्यावर त्यांना त्याचा फटका देखील बसेल.
बघतात, म्हणजे विकास कामाबरोबर स्वभाव देखील महत्वाचा.
स्वभाव देखील प्रेमळ असावा लागतो, लोकांना जोडणारा असावा लागतोय, लोकांशी भिडणारा असावा लागतोय. असा असेल तरच तुम्हाला निश्चितपणे त्याचा फायदा होतोय.
तुम्ही जर तो स्वतःच्या स्वार्थासाठी अन्यथा कुठल्या तरी गोष्टीसाठी समोरच्या माणसाला जर अंडर एस्टिमेट करणार असाल तर ते लोकांना आवडत नाही.
बरं, आवडत.
लोक समोर बोलणार नाहीत, पण पाठीमागं त्याचं निश्चित तुम्हाला निकाल देतील.
तुमचा स्वभाव कसा आहे?
माझं मुळापासूनच मी अतिशय मृदू, आम्ही दोघं भाऊ मृदू स्वभावाचे आहे.
तुमचा आणि अभिदादांचा असेल किंवा ताईंचा असेल.
मुळात आम्ही कधी कुणावर जास्ती प्रखरपणे बोलत नाही. पण त्यांचं परवा मला त्यांच्या एका मुलाखतीतून ते म्हणाले की ही माणसं निष्ठा बदलली, ताईसाहेबांच्याकडे गेली आणि परत राष्ट्रवादीमध्ये गेले. तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट हे एकच कुटुंब आहे.
खरंय,
आणि ह्या एका कुटुंबामधनं ह्या घरातनं पलीकडच्या घरात राहायला गेलो काय आणि पलीकडच्या घरातनं अलीकडच्या घरात राहायला गेलो काय, ह्याचा काय फरक पडणार नाही, कारण आम्ही त्याच कुटुंबात आहे, वेगळ्या कुटुंबात जायला नाही.
सख्य आहे नाही,
पण ही माणसं बाकी ह्यांचं कुटुंब तर काय जे मिळतंय सगळं गाठोडं बांधून घेऊन दुसऱ्या कुटुंबातलं आणि दुसऱ्या घरातलं काय मिळतंय काय गाठोडं बघायलाही जाणारी मंडळी आहेत. मला त्यांच्याबद्दल अजिबात मला त्यांचा अशा गोष्टींचा मला वाईट वाटतंय.
पण निष्ठेवर कोणी बोलायचं
निष्ठेवर त्यांनी बोलायचं काय, ज्यांना निष्ठेविषयी कायच प्रेम नाही, निष्ठा ह्यांनी कधी बाळगलीच नाही.
नाही. नाही,
ज्या बाबासाहेब कुपेकरांनी तुम्हाला हाताला धरून एवढी मोठमोठी पदं दिली, संजय निराधार गांधीचं 10 वर्षे पदं दिली, तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून कामाच्या माध्यमातून तुम्हाला उभं केलं, तुम्हाला अगदी स्वर्गीय सुख दिलं, अशा लोकांना सुद्धा तुम्ही पाठीमागं सारायला एक मिनिटाचा सुद्धा विचार करत नाही. हे कुठंतरी लोकांना आवडत नाही.
मग जनतेला काय करणार? नेत्यांच्या बाबतीत असं होत असेल, पक्षाच्या असा प्रश्न उपस्थित होतोय का?
तर जनतेला निश्चित ते, हो, जनतेला तरी निश्चितपणे ते आवडत नाही. जनतेला हे जनतेतूनच आलेलं प्रतिक्रिया आहे. मी जे बोलतोय मी स्वतः बोलत नाही, जनतेतनं आलेली ही प्रतिक्रिया आहे.
तुम्ही नाही बोलत, तुम्ही नाही बोलत, जनता बोलते. मोठा अनुभव आहे तुमच्या पाठीशी, समाजकारणाचा वारसा खरंच तुम्ही घेऊन जाताय. जे की स्वर्गीय सतीश पाटील साहेबांनी जे केलं ते शाश्वत केलं आणि हे शाश्वत करायच्या दृष्टिकोनातून तुमचा प्रयत्न आहे. वडिलांनी एक काम केलं, त्याच्या पाठोपाठ तुम्ही एक मोठं काम केलं, जे की शेतकऱ्यांसाठी हरित क्रांती घडवण्याचं काम केलं. आता ताईंना निवडणुकीला सामोरे देत आहे, काय आव्हान कराल मतदारसंघातील लोकांना? बराच वेळ आता लोकांनी ऐकले तुमचं सगळं, ऐकले त्या सगळं आपल्या या प्रेक्षकांच्या मानी किंवा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जनतेनं पूर्ण ऐकलेलं आहे, तुमचा अजेंडा ऐकलेला आहे, तुम्ही केलेली कामं ऐकलेली आहे, तुम्ही करणार काय आहे हे सुद्धा ऐकलेलं आहे. काय आव्हान कराल ताई उभारलीत निवडणुकीला?
मी जनतेला इतकंच आव्हान करीन की या जिल्हा परिषद मतदारसंघातून माझ्या भावाची सौभाग्यवती तेजस्विनी अभिजित पाटील या निवडणुकीला उभा राहिलेले आहेत.
त्यांचं काम, आमच्या कुटुंबाचं काम, माझं काम, माझ्या भावाचं काम, हे आम्ही समाजात जोडलेली माणसं आहे, समाजावर प्रेम करणारी माणसं आहे. समाजाचं हित, वंचितांचं हित, सर्व घटकांचं हित, शेतकऱ्यांचं हित, युवकांचं हित हे आमच्या डोळ्यासमोरचा मुख्य अजेंडा आहे. आणि हे सगळं आपल्याला साध्य करण्यासाठी उद्याच्या 7 तारखेच्या होणाऱ्या मतदानामध्ये घड्याळासमोरचं बटन दाबा आणि दोन्ही पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार, जिल्हा परिषदेचा उमेदवार यांच्या घड्याळासमोरचं बटन दाबा, भरघोस प्रचंड मतांनी त्यांना निवडून द्या आणि उद्याचं लोकशाही टिकवण्यासाठी, बाबासाहेबांचं संविधान टिकवण्यासाठी आणि या विकासात्मक राजकारणाला दिशा देण्यासाठी आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे आणि सर्वांनी भरभरून मतं द्यावीत. आणि हा विकासाचा गाडा जो बाबासाहेबांनी चालू केला, जो राजेश पाटलांनी चालू केला, जो मुश्रीफ साहेबांनी चालू केला, हा विकासाचा रथ असंच पुढं न्यायचा आहे आम्हाला. त्यामुळं आपण सर्वांनी भरभरून मतं द्यावं असं मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार.